नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलवरती. पिनकोडचा जनक एक मराठी माणूस आहे. जर तुम्हाला कोणतीही वस्तू ऑनलाईन मागवायची असेल किंवा पार्सल पाठवायचं असेल तर तिथला पिनकोड असणं खूप आवश्यक असतं. आज आपण तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भरारी घेत आहेत. Mobile, email, food delivery apps असे असंख्य प्रकारच्या गोष्टी आपण वापरतो ज्यामध्ये आपल्याला पिनकोड आवश्यक असतो. एवढे काय, अगदी तुम्हाला ईमेल अकाउंट ओपन करायचं असेल तरीसुद्धा पिनकोडची आवश्यकता असते. हा पिनकोड कोणी शोधून काढला आणि त्याचा वापर हा प्रभावीपणे कसा झाला हे आज आपण व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. हा पिनकोड एका मराठी माणसाने शोधून काढला आहे. कोकणातील राजापूर येथील श्रीराम भिकाजी वेलणकर. वेलणकर हे संस्कृत कवी होते. तसेच त्यांनी भारतीय स्पर्धा परीक्षेत यश मिळवून भारतीय टपाल सेवेत प्रथम वर्गाचे अधिकारी झाले. आपल्यातल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी टपाल खात्यात आपली मजबूत पकड तयार केली. पोस्ट खात्यात तेव्हा एकाच पत्त्याचे विविध पत्र तसेच पार्सल यायची आणि बऱ्याच वेळा असं व्हायचं की हा पत्ता विविध शहरांमध्ये असायचा. उदाहरणार्थ महात्मा गांधी मार्ग हा बऱ्याच शहरांमध्ये आहे. त्यामुळे प्रत्येक शहराला हा पत्ता ओळखायला आणि त्याचं त्याप्रमाणे वितरीकरण करायला वेळ लागायचा. टपाल खात्यात तेव्हाची पत्रे यायची ती कोणत्या शहराची आणि कोणत्या शहरातल्या कोणत्या भागाची आहेत हे ओळखायला टपाल खात्यातल्या कर्मचाऱ्यांनाही खूप वेळ जायचा. टपाल कर्मचाऱ्यांची ही समस्या वेलणकरांनी ओळखली आणि त्यांनी यावर उपाय म्हणून पिनकोड या संकल्पनेचा शोध लावला. भारतासारख्या अर्धशिक्षित, बहुभाषिक आणि बहुलिपिक देशातील टपाल निवडीच्या कामात अडचणींची त्यांना कल्पना होती. त्यातच डिसेंबर 1971च्या बांगलादेशच्या स्वातंत्र्ययुद्धावेळी लष्करी तळांवर बघितलेल्या टपाल वाटपातील गोंधळाने या सर्व अडचणींना निपटण्यासाठी निर्धाराने त्यांनी केवळ 6 आकड्यांवर आधारित पिनकोडची निर्मिती करून एका सोप्या पद्धत अंमलात आणली. पिनकोड सिस्टीममुळे टपाल कर्मचाऱ्यांचा वेळ वाचला आणि भारतीय टपाल सेवा यांमध्ये सुसूत्रीकरण आले. भारतीय टपाल खात्याने पिनकोडचा प्रभावीपणे वापर केला. पिनकोडच्या या वापरामुळे पत्रव्यवहार हा जलद गतीने व्हायला लागला. त्या काळी पत्ता हा छोटा असला तरी पण पिनकोड पाहिजे असं पोस्टाच्या कार्यालयात सांगितलं जायचं. त्यामुळे लोकांना ते अंगवळणी पडलं. पोस्टाची सेवा वापरणाऱ्या जनतेला पिनकोडचं महत्त्व कळालं. पिनकोडमुळे बऱ्याचशा गोष्टी सोप्या झाल्या.
आजही आपण फोनमध्ये गुगल मॅप वापरला तर पूर्ण पत्ता आणि पिनकोड टाकला तर गुगल मॅप आपल्याला जायचा योग्य मार्ग कसा आहे ते दाखवतं. पिनकोडमुळे तत्कालीन पत्रव्यवहारात खूप अचूकता आली आहे. वेलणकरांनी ही संकल्पना अंमलात आणली आणि त्याचा परिणाम हा दूरगामी झाला. 1971 सालच्या पिनकोडचा लावलेला हा महत्त्वपूर्ण शोध आजही आपल्याला उपयोगी येतो. पुण्यात तर पुणे 30 हा पिनकोड खूपच लोकप्रसिद्ध आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.